Jijau Gyanmandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
मोदींविषयी आक्षेपार्ह लिखाण करणाऱ्यावर कारवाई करा, मोताळा तालुका भाजपची मागणी, ठाणेदारांना दिले निवेदन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी फेसबुकवर आक्षेपार्ह लिखाण करणाऱ्या देऊळगाव राजा येथील काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मोताळा तालुका भाजपच्या वतीने एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. भाजपाचे मोताळा तालुका अध्यक्ष गजानन घोंगडे यांच्या नेतृत्वात आज सव्वीस मे रोजी बोराखडीच्या ठाणेदारांना या संदर्भाचे निवेदन देण्यात आले आहे. दोन दिवसांपूर्वी देऊळगाव राजा येथील काँग्रेस पदाधिकारी मुबारक खान यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल फेसबुकवर आक्षेपार्ह लिखाण केले होते व त्याला देऊळगाव राजा पोलिसांनी अटकही केली होती. निवेदन देतेवेळी भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते.
देऊळगाव राजा येथे देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्याबद्दल मुबारक खान याने आक्षेपार्ह वक्तव्य केले व फेसबुकवर त्यांच्याबद्दल गलत लिखाण केले, त्याबद्दल त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई होण्यासाठी आम्ही आज मोताळा तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने बोराखेडी पोलीस स्टेशनला सदर निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. साहेबांना विनंती केली की निवेदनाच्या माध्यमातून त्या खानला अटक तर झालीच, परंतु त्याच्यावर कठोरा कठोर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, यासाठी आम्ही बोराखेडी पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलो आणि त्यांना विनंती आहे की त्यांनीसुद्धा इथं गुन्हा दाखल करावा.